चालू झालं. नमस्कार, माझं नाव भाविक घनश्याम ठक, राहणार वाई, पोस्ट रुई, तालुका जिल्हा यवतमाळ. आम्ही यावर्षी एकूण सतरा एकर सोयाबीन हे बी बी एफ तंत्रज्ञानाने पेरलेलं आहे, ब्रॉड बेड फेरो मेथड. त्याच्यामध्ये रुंद सरी वरांबा पद्धतीमध्ये काय होते, चार तास हे बेडवर असतात आणि दोन्ही बाजूनं सऱ्या पडल्या जातात. जसे बघू बघू शकता आपण, ही सरी आहे, हा चार तासाचा बेड आहे आणि ही एक सरी आहे. आणि ह्या पद ह्या पद्धतीमध्ये जेव्हा आपण सोयाबीनमध्ये तुरीची लागवड करतो, त्याच्यामध्ये आम्ही तूर जे लावलेली आहे ना, तर ही सरी पडल्यानंतर तिकडे येताना मुड्डन जे आहे ना ते सुवा टाकला आणि त्या सुव्याच्या पलीकडून आपण सोयाबीन पेरलं. म्हणजे पलीकडून एक सरी, अलीकडून एक सरी, मधात जे वरम पडला त्या वरमावर आपण तूर लावलेली आहे. तुरीची क्वालिटी तुम्ही बघू शकता. हे रान असं आहे की या रानातली तूर दरवर्षी म्हणजे जळते, तूर उधळते आणि जास्त पाऊस झाला की तूर जळते, त्यामुळे इथं तुरीचं उत्पन्न शून्य असतं. पण यावर्षी एवढा अतिरेक पावसाचा असून सुद्धा हे तूर बघा, आज तूर छातीच्या हाईटपर्यंत पोहोचली आहे आणि सोयाबीनची सुद्धा हाईट एकदम चांगली आहे. म्हणजे आलेलं जे एक्सेस वॉटर आहे, जे नको असलेलं शेतातलं जे पाणी आहे ना, ते सारणीत उतरल्यानंतर सारणीतून बाहेर निघून जाते. त्यामुळं पाण्याचा निचरा बऱ्यापैकी होतो, म्हणून बिया बियाणं सडत नाही, बियाणं दडपत नाही, सोयाबीनची चांगली वाढ होते, तुरीची चांगली वाढ होते. आणि खरोखरच तसा अनुभव आम्हाला मागच्या वर्षीसुद्धा आला, म्हणून आम्ही यावर्षी ही गोष्ट अंमलात आणली. बघू शकता आपण आता हे बघा, हे झाड बघा, या झाडाचा फायदा काय, तर याचं बियाणं हे एकरी फक्त एकवीस किलो बियाणं लागते. त्याच्यामुळं पतलं बियाणं असल्यामुळं झाडाच्या ब्रँचिंग खूप होतात. हे बघा, हे झाड आहे, एक झाड आहे हे, या एका झाडाला जवळपास दहा ते अकरा झाडं लागतील एवढ्याला ब्रँचेस आहेत. आणि फुलं फुलं आणि फुलं पण सुरू आहे. काही शेंगा पकडल्या, काही शेंगा हे शेंड्यापर्यंत क शेंगा पकडलेल्या आहे, काही अजून कया कया येत आहे, फुलं बसलेत आणि त्याची प्रोसेस सुरू आहे. हे अतिशय असा आम्ही समाधानकारक या पद्धतीनं म्हणजे सोयाबीनची पेरणी करून समाधानी आहोत. आणि सर्व शेतकऱ्यांनी, माझ्या शेतकरी बांधवांनी या पद्धतीचा नक्कीच अवलंब केला पाहिजे. कुणाला काही जरी अडचण आली, त्या मशीनमध्ये काही फॉल्ट आला किंवा मशीनमध्ये जर काही बिघाड झाला तरीसुद्धा आम्ही मोफत आपणास मार्गदर्शन करू, कारण आम-, मशीन आमच्या घरचीच आहे आणि आम्हाला त्याचं सर्व आम्ही माहिती करून घेतलेलं आहे. यासाठी आम्हाला कृषी विज्ञान केंद्राचे यंत्र विभागाचे शास्त्रज्ञ आदरणीय डॉक्टर राहुल चव्हाण सर यांनी खूप मदत केलेली आहे आणि आम्हाला ते यंत्र त्यांनी दुरुस्त करताना सुद्धा खूप मार्गदर्शन केलेलं आहे. हे नेहमी वेळोवेळी ते शेतात येतात, भेट देतात आणि आमचा उत्साह वाढवतात. त्यामुळे त्यांचेसुद्धा धन्यवाद, त्यांचं त्यांचेसुद्धा मी आम्ही नेहमीच आभार मानतो. हे बघा, आता एकदा आपण व्हिडिओ बघू. हा तुरीचा तास आहे, हे बेडवर आलं, याला लागून सरी आहे, ही सरीसुद्धा पूर्ण पॅक झालेली आहे. म्हणजे सोयाबीन पतलं पेरल्यामुळं सरीसुद्धा पूर्ण पॅक झाली. आणि हे बघा, हे चार तास सोयाबीनचे आहे, first, second, third and fourth. या चार झाडापैकी तुम्ही तर लाग बघितला आहे आणि ब्रँचिंग पण बघितले आहे. आणि या कॉर्नरला आहे First end and last end, या एंडला आहे तुरीचं दुसरं तास. म्हणजे या तूरमध्ये तू या दोन तूर तुरीच्या झाडामध्ये साडेसात फुटाचं अंतर आहे. म्हणजे सोयाबीन काढल्यानंतर हे तूरसुद्धा एकत्र पॅक झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपण तो व्हिडिओसुद्धा करणार आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही हे पेरलेलं आहे आणि आम्ही खूप समाधानी आहे. सर्व सोयाबीन तूर पेरणाऱ्या शेतकऱ्यांनी तरी कमीत कमी या मेथडचा वापर केला पाहिजे. धन्यवाद.